डोंगराचा राजा live मध्ये मी विजया आपले सर्वांचे स्वागत करते. पाहुयात एक महत्त्वाची बातमी.
ऐक, सहन करायचं आपलं काम आहे. उद्या काही कागद काढतील, नोटिसा देतील, तो त्यांचं कर्तव्य आहे. परंतु आपण लाचार भूमिका व्यक्त करण्याकरता आणि भूमिका घेण्याकरता प्राप्त परिस्थितीमध्ये एवढी गलचिपी आणि कोंडी, एवढी अवहेलना आणि अपमान सहन करून मी गप्प बसू का? तुम्ही सांगा, मी शांत बसू का? पण लढायचं असेल तर हा लढा वज्रमूठ, ही वज्रमूठ प्रत्येकाला या वज्रमुठीच्या ताकदीतनं हे आपल्याला दाखवायला पाहिजे यावेळेस की बाकी काही असो, यावेळेस मोदीला ताकद देणं आणि भाजप सेना रिपब्लिकन पार्टी याच्या उमेदवाराला मदत करणं, याच्या उमेदवाराला मदत करणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं आजपासूनच या ठिकाणी संकल्प आहे. आणि उद्या गुढीपाडवा आहे, उद्या गुढीपाडवा, उद्या गुढीपाडवा आहे, गुढीपाडवा नवीन वर्ष आहे. या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपल्याला विजयाची गुढी उभारायची, विजयाची गुढी उभारायची आणि ते करण्याकरता तुमची सगळ्यांची साथ प्रीतम मुंडे या ज्या उमेदवार आहेत त्याला ताकदीने आपण साथ द्या. सेना, भाजप आणि रिपब्लिकन पार्टी या तिन्ही पक्षाच्या संयुक्त विद्यमाने ज्या उमेदवार आहेत त्यांना साथ द्या, आपल्याची ताकद दाखवा. धन्यवाद.